आजची आपली रेसिपी आहे टेस्टी टेस्टी मसाला पाव. त्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तेल टाकून घेतला आहे, 1 चमचा बटर टाकून घेतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण जिऱ्याची फोडणी घालणार आहोत. 1 चमचा जिरे टाकून घेतलेले आहे. जिरे फ्राय झाल्यावरती एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो टाकायचा आहे. कांदा छान तेलावरती परतून घ्यायचा आहे. हा पावामध्ये भरण्यासाठी मसाला तयार करत आहे. कधीतरी नाश्त्याला काहीही नसेल तर हा असा मसाला बनवायचा आणि पाव आणून त्याच्यामध्ये हा मसाला भरून झटपट तयार होतो आपला नाश्ता. जास्त वेळ लागत नाही. कांदा फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये टाकलेला आहे एक टोमॅटो बारीक चिरून. टोमॅटो लवकर नरम होण्यासाठी टाकला आहे मीठ. कांदा टोमॅटो चांगला तेलावरती परतून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेली शिमला मिरची टाकली आहे, तीही छान परतून घ्यायची आहे आणि झाकण लावून यांना वाफवून घ्यायचं आहे. आपल्याला कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची थोडीशी शिजवून घ्यायची आहे. सर्व छान मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये पावडर मसाले टाकूया. त्यामध्ये टाकूया लाल तिखट आवडीनुसार, काश्मीरी लाल मिरची पावडर, चिकन मसाला, हळद, धणे पावडर. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. रेडी आहे आपला इथे पावामध्ये भरण्यासाठी मसाला. कोथिंबीर टाकून घेऊया. बघा, हा मसाला खूप टेस्टी बनतो. पावामध्ये भरल्यानंतर याची टेस्ट अजून वाढते. तयार झाला आहे आपला पावात भरायचा मसाला. आता आपण पाव तयार करून घेऊया. आपल्याकडे जे पाव असतील ते घ्यायचे आहे. त्याला असा मधोमध एक कट मारून घ्यायचा आहे. थोडक्यात म्हणजे पाव उघडून घ्यायचे आहेत. तर त्यानंतर त्याला भरपूर असा बटर लावायचा आहे. बटर लावल्यानंतर आपण आत्ता जो मसाला तयार केला आहे तो या पावामध्ये भरून घ्यायचा आहे. हे बघा, इथे छान बटर लावून घेतलेला आहे भरपूर. तयार केलेला मसाला याच्यामध्ये भरायचा आहे. त्यानंतर थोडासा बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि याला नंतर तव्यावरती पुन्हा शेकून घ्यायचा आहे. खूप टेस्टी बनतो आणि खूप झटपट बनतो. तुम्ही मुलांच्या टिफिनवरही देऊ शकतात किंवा घरातील मंडळींसाठी नाश्त्यालाही बनवू शकतात. जेव्हा आपण काहीतरी बनवतो तेव्हा पाव उरतात, त्यावेळी उरलेल्या पावांचाही असा प्रकार करू शकतात. आता आपण याला तव्यावरती टाकून घेणार आहोत. त्यासाठी तव्यावरती थोडं बटर टाकायचं आहे, त्यामध्ये थोडा लाल मसाला टाकायचा आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे. जसं आपण आता आतमध्ये पावाच्या आतमध्ये मसाला भरला आहे तसं पाव बाहेरूनही टेस्टी लागण्यासाठी आपण थोडासा मसाला तयार करणार आहोत. आणि पावाला हे बाहेरून पूर्ण कोटिंग करायचं आहे या मसाल्याचं. बघा, छान सर्व बाजूनी मसाला लावून घ्यायचा आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि खूप छान टेस्टी असे मसाला पाव तयार होतात. सर्वजण आवडीने खातात. Thank you.